म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज खरं तर दुसरी टर्म आहे माताजी.
जी.
खासदारांना छत्तीस विमान प्रवास असतात मोफत.
हो हो.
तुम्हाला अमोल कोल्हे बिझनेस क्लासमध्ये बसलेला दिसणार नाही. मला एका पत्रकाराने विचारलं, जेव्हा खासदारांना छत्तीस बिझनेस क्लास असतात अमोल कोल्हे का बसत नाही? मी शांतपणे विचारलं, जसं मगाशी माताजींनी कथेत सांगितली ती मेथीची भाजी नश्वर असते, तसं पद हे कधीही जाऊ शकतं.
क्या बात है. वा वा वा, फार सुंदर दादा, वा.
आज उद्या परवा कधी ना कधी जेव्हा पद जाईल तेव्हा ती रिकामी खुर्ची माझ्या दुःखाचं कारण होता कामा नये.
हा.
आणि त्यामुळे तत्व हेच आहे, पद असताना माज नको आणि पद गेल्यावर लाज नको.
क्या बात.
जायचंय ते त्याच कपड्यात गुंडाळून आणि त्याच चितेवर जर जायचं असेल तर जन्माला आल्याच्या पहिल्या श्वासापासून शेवटच्या श्वासापर्यंत जे अंतर असेल त्यामध्ये जर मानवतेसाठी काही करता आलं, जर देवासाठी काही करता आलं, जर धर्मासाठी काही करता आलं आणि त्या पलीकडे जाऊन देशासाठी काही करता आलं तर आपलं जीवन सार्थकी लागलं हे आपण मानतो. आणि हाच आशीर्वाद आपण सगळ्यांनी हा कायम ठेवावा.